नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपण मोबाईलमध्ये काढलेल्या फोटोमध्ये जे चांगले फोटो असतात त्याची pdf कशी तयार करू शकतो किंवा आपले इम्पॉर्टमेंट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असतात त्याचीसुद्धा आपण pdf कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे एखादी बाब तुमची चुकून राहणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना तो व्हिडिओ शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला सविस्तर ही pdf करण्याची पद्धत जाणून घेऊया. एकदम छान ॲप आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हे डॉक्युमेंट स्कॅनरसाठी एक सुंदर ॲप आहे, त्याचे नाव क्लिअर स्कॅनर आहे. पूर्वी आपण कॅम स्कॅनर वापरत होतो, परंतु दोन हजार वीस साली आपण काही चायनाच्या ॲपवर बंदी घातली, त्यामध्ये कॅम स्कॅनरसुद्धा होते. तर पहा मित्रांनो, इथे हे ॲप समजून घेऊया. इथे बघा, तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहेत, त्यामध्ये इम्पोर्ट pdf म्हणजे आपल्याला photo to pdf करता येईल, न्यू फोल्डरसुद्धा करता येते. इथे न्यू फोल्डर आहे पहा. त्यानंतर इकडे या साईडला ट्रान्स ऑप्श ऑप्शन आहे, प्रो व्हर्जनसुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. इथून कॅमेरा ओपन करता येईल आपल्याला, कॅमेऱ्यातून आपण ती pdf करू शकतो, फ्लॅश चालू करू शकतो, I D कार्डसारखे फोटो काढू शकतो. त्यानंतर आपण जे गॅलरीत इमेज आहेत ते सुद्धा आपण इथे इमेज त्याचे pdf करू शकतो. आता मी तुम्हाला एक चार इमेज घेऊन दाखवतो. तर हे पहा, इथे असं डिफॉल्ट इथे लाईन येत आहे, तिथे आपण खाली इथं चौरसासारखे आहे तिथे क्लिक करूया. आता इथे बघा खाली आलेलं आहे, तिथून ॲडजस्टमेंट असं वर घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट इमेजला सुद्धा तसंच करून घ्यायचं आहे, खालून असं वर घ्या, वरून वरून खाली घ्यायचं असलं तरी घेता येतं आणि इकडून पण घेता येईल पहा. त्यानंतर पुढे यासाठी वरच्या बाजूने आपण थोडंसं खाली घेऊ शकतो. तर पहा, त्यानंतर इथे आता या ॲपमध्ये जवळजवळ शंभरपेक्षा जास्त इमेज आपल्याला घेता येतात, ते फ्रीमध्ये, म्हणजे प्रो व्हर्जनची गरज नाही, पैसे देण्याची गरज नाही. आणि जे प्ले स्टोअरवर ॲप उपलब्ध आहेत त्यामध्ये सर्वात चांगलं ॲप आहे डॉक स्कॅनरसुद्धा आहे, पण त्यापेक्षा हे क्लिअर स्कॅनर हे ॲप मला आवडलं म्हणून मी तुम्हाला शेअर करतो आहे. तर सर्वांनी या ॲपचा वापर करा. हे बघा, आता इथे स्कॅन झाल्यानंतर इथे बरोबर जी खुणा आहे सर्वात खाली बघा इथे, त्यावर क्लिक करा.
आता इथे बॅच प्रोसेसिंग येत आहे. आता इथे तुम्हाला pdf ही झालेली आहे पहा. इथे खाली मोरवर जाऊन सेव्ह टू स्टोरेज असं करायचं आहे. डॉक्युमेंट्स नेम इथे तुम्ही ती शेअर करतो माय pdf किंवा तुमच्या तुम्हाला ज्या नावाने करायचे आहे माय डॉक्युमेंट्स किंवा त्या नावाने तुम्ही करू शकता पहा. आणि इथे सेव्ह टू स्टोरेज म्हणू शकता. इथे फाईल साईज तुम्हाला सुद्धा actual size, medium size, small, smallest आणि त्यानंतर पासवर्डसुद्धा ठेवू शकता. सेव्ह टू स्टोरेज असं मी करत आहे पहा. तर अशा प्रकारे हे आपली pdf झालेली आहे चार पानांची. इथे तुम्हाला लक्षात येईल इथे डॉक्युमेंट्स थर्टी फोर आहे आणि ती pdf झालेली आहे पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे ॲप सुंदर ॲप आहे पहा, ते तुम्ही सर्वांनी वापरा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन टेक्निकल व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.